हॅलो गाईज, आज मी व्हेज बिर्याणी केलेली आहे. तर सुरुवात करूयात. मी व्हेज बिर्याणी मसाल्याचं हे मुंबई व्हेज बिर्याणी मसाला पॅकेट भेटतं, ते अर्धं पॅकेट दहीमध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हळद, गरम मसाला, मसाले भाताचा एव्हरेस्टचा मसाला टाकलेला आहे, हळद, मीठ, लाल तिखट हे सगळे मसाले टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी उभं कापलेला टोमॅटो, कांदा नाही टाकायचं, कांदा सोडून बाकीच्या सगळ्या भाज्या वगैरे आपल्याला हव्या त्या तुम्ही टाकू शकता. मी इथे गाजर टाकलेले, <clears throat> मटार टाकलेला आहे, बटाटा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या व्हेजीज मिक्स करू शकता. आणि ते दहीमध्ये व्यवस्थित कोटिंग करायचं आहे आणि आपल्याला 15 ते 20 मिनटं मॅग्नेट करून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणी देऊयात आणि सुरुवात करूयात. मी हे भिजवून घेतलेले तांदूळ आहेत. मॅग्नेट करूचपर्यंत मी हे भिजवून ठेवले होते, फक्त पाणी नाही ठेवायचं त्याच्यात आणि ते झाकून ठेवलं होतं 5-10 मिनटं. आणि ह्याच्यात मी तेजपत्ता टाकायचा विसरले, कसुरी मेथी टाकली. आणि फोडणीसाठी मी घेतलेला आहे उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं हिरवी मिरची. आणि कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी कांदा, जिरे मोहरीची फोडणी देऊन कांदा, मिरची टाकलेली आहे. परतून घ्यायची आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि ती गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण मॅग्नेट केलेले हे जे आपले वेजीस आहेत ते टाकायचे आहेत. परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. त्याच्यात मी सगळे मसाले आधीच टाकलेले मॅग्नेट करतानाच. तुम्ही तसंच अशा प्रकारे बिर्याणी करून पहा, सेम टेस्ट येते बाहेरच्या ह्याच्यासारखी. आणि हे असं तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. आणि आता आपण थोडंसं काढून ठेवायचा आहे मसाला. आणि तांदूळ टाकून मी हे केलेलं आहे, थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. परत ते सगळं मसाला हे सगळं मिक्स केलेलं आहे. आणि मी वरतून परत तो जो काढून ठेवला होता मसाला तो मी परत वरतून टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप हे करायचं नाही आहे, असा वरतून टाकलेला आहे, बघू शकता. वरच्यावर हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे आणि पाणी पण थोडंसं टाकायचं आहे. कोथिंबीर टाकून 3 शिट्ट्या काढायच्या, 3 ते 4. आणि खूप सुटसुटीत मऊ असा भात होतो, टेस्ट खूप जबर येते. आणि दुसऱ्या दिवशी जर हा पहा.